रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी पफ स्लीव्ज बघणार आहेत, एकदम छान अशी. तर ह्या स्लीव्जसाठी कापड किती लागलेलं आहे हे सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला आज इथं मिळणार आहे. तर सर्वप्रथम आपण स्लीव्ज बनवण्यासाठी पेपर कटिंग करणार. बाही उंची प्लस 1 इंच घेत मी एल्बो लेंथमध्ये स्लीव्जची मार्किंग इथं करून घेते आणि ही जी बाही आहे ती मी 32 मापासाठी बनवून घेते. तर 4वर उतार देत मी बाहीचा फक्त एकच आकार दिलेला आहे आणि बाहीचा फोटो मी तुम्हाला बाजूमध्ये दिलेला आहे. तर अशा प्रकारची बाहीसाठी तुम्हाला पेपर कटिंग खूप गरजेचे आहे. आता बघा, बाहीसाठी बाहीवरती ही वाली डिझाईन होती आलेली, तर ती 2 इंच तयार येणार आहे आणि त्याखाली 2 इंच फ्रिल आपण लावणार आहेत. मग 2 आणि 2 4 इंच, तर मी खालून 4 इंच मोजेत एक आडवी रेष मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता आपण बाहीचं जे मार्किंग केलेले आहे फक्त बाही कटिंग करणार आहेत अशा पद्धतीने. आता हीच बाही ठेवत मी दुसऱ्या बाजूला व्यवस्थित ॲडजस्ट करत, तर त्यातून मी तुम्हाला हा वेगळा प्रकार दाखवते. तुम्ही बघू शकता बाहीचा फोटो मी तुम्हाला बाजूमध्ये दिला आहे आणि कस्टमरने मला कुठला फोटो टाकलेला होता आणि मी कशा पद्धतीची बाही बनवून दिलेली आहे. आता आपल्या दोन्ही बाह्यांना मी पिना लावून घेतलेल्या आहेत आणि जो 4 इंचाचा आपण मोजून घेतलेली आहे बॉर्डर खाली ती मी कट करून बाजूला केली. त्यानंतर पेपरची बाही आता एवढी इथं शिल्लक आहे. आता मी तुम्हाला ही कटिंग एकदम जवळ घेऊन दाखवते. तर इथं आता आपण ही बाही अशी ठेवून घेतलेली आहे. कापडची मी डबलमध्ये घडी घातलेली आहे. ही बॉर्डर आपण 4 इंच मोजून बाजूला केलेली आहे. बघू शकता कापड आपलं 4 लेअरमध्ये फोल्ड आहे. पेपर कटिंगवाली आता ही जी जेवढी काही बाही शिल्लक आहे त्याहून आपल्याला 2 इंच उंचीला कापड जास्तीचं घ्यायचं आहे. बघा, उंचीला 2 इंच कापड जास्ती घ्यायचं आहे आणि बाहीची घडी दाखवते मी तुम्हाला. बरोबर जेवढा कापड आहे तेवढीच आपण घडी इथं राहू दिलेली आहे, म्हणजे 15 इंचाची घडी आहे. बाहीहून डबलचा कापड असला तरी देखील आपल्याला चालतोय, कारण पफ बनवण्यासाठी भरपूर असा कापड आपल्याला लागत असतो. तर आता हे मी आयत आकारमध्ये कापड कट करून घेतलेलं आहे बाहीसाठी. फुगाबाही बनवत असताना आपल्याला आयत आकारमध्येच कापड कट करायचं आहे. आता ओपन पार्टकडून मी 4 वर पॉईंट लावला आणि दोन्ही बाजूला मी कट लावून घेतलेले आहेत. एक बाहीचं कापड मी बाजूला ठेवते आणि एकच बाही मी तुम्हाला इथं व्यवस्थित अशी दाखवणार आहे. आता इथे मी ओपनर घेतलेला आहे. ओपनरच्या मदतीने एकदम छोटे छोटे बारीक असे प्लेट्स पाडायचे आहेत आपल्याला. हाताने जरी पाडल्या तरी काही हरकत नाही, पण एकदम छोट्या छोट्या प्लेट्स पडायला हव्या, ह्यासाठी मी इथं ओपनरचा वापर केलेला आहे.
तर हे पहा, सेम पद्धतीने मी दोन्ही बाजूला प्लेट्स घेतलेल्या आहेत, पण ज्या प्लेट्स मी सर्वप्रथम तुम्हाला दाखवल्या त्याच प्लेट्सवाला पार्ट आपण इथं पेपरच्या बाहीवरती अटॅच करून घेतोय. स्टिचिंग केल्यानंतर बघा आपण साईडला काय करणार आहेत, साईडने देखील स्टिच करणार आणि बरोबर आता तुम्हाला मी पलटवून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की 3 इंचापर्यंत आपला 2 ते 3 इंच मार्जिनचा पार्ट आहे तेवढ्याच आपण स्टिच करणार. आणि ह्या ज्या काही मी वरती प्लेट्स घेतलेल्या आहेत त्या मला काढायच्या आहेत, म्हणजेच मोकळा करायचा आहे कापड, कारण आपली ही बाही जी आहे ती फुगा बाही असणार आहे. फुगा बाही म्हणजेच त्याला फुगा असायला हवा वरती. आपण जर का अशाच प्लेट ठेवल्या तर मग त्याचा फुगा फुगणारच नाही. तर आता काय करायचं आहे, जेवढा काही आपण 2 इंच कापड जास्तीचा घेतला होता वरच्या बाजूला तोच 2 इंच कापड आपल्याला असं बरोबर खाली ॲडजस्ट करत पेपरच्या बाहीवरती मी प्लेट्स घेते. बघा पेपरच्या बाहीचा जो आकार आहे माझा खाली त्यावरती मी वरच्या प्लेट्स पुन्हा अशा घेतलेल्या आहेत. तर एवढं सविस्तर माहिती तुम्हाला देते की जेणेकरून तुम्हाला देखील परफेक्ट फुगाबाही जमायला हवी. तर बघू शकता तुम्ही किती छान असा आपला पफ फुगलेला आहे, व्यवस्थित असा पफ तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने आपली ही बाही आपण इथं तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही बॉर्डर आहे, बघा स्टोनचा वर्क आहे आणि अशी मशीनने आपले हे जे स्टोन असतात ते लावलेले असतात. तर वास्तविक लेस नाही आहे, फक्त कापडवरच हा वर्क आलेला होता, स्टोन वर्क. एका बाजूला बघा किती खाली गेलेला आहे, पण ही परफेक्ट बाजू आहे एक साईडची. तर मी यावरती बरोबर सेंटरला कट लावून घेतला आणि एक बाजूला आता आपला इथं जॉईंट येणार आहे. तर हा जोड आपला मार्जिनमध्ये जाणार आहे की जेणेकरून दंडघेरवरती आपली जी डिझाईन आहे किंवा जो वर्क आहे तो बरोबर दिसायला हवा, यासाठी आपल्याला एका बाजूला जॉईंट द्यायचा आहे, कारण दोन्ही बायांसाठी आपण मधून कट लावलेला आहे म्हणून इथं सरळ करायचं आहे कापड आपल्याला, की जेणेकरून आपल्या हा जो काही कापड आहे त्यावरती वर्क आहे तर याला आपण लेसचा लुक देऊ शकणार. आता इथं आपण सेंटरला कट लावून घेणार आहेत, बरोबर सेंटरला कट लावायचा. त्यानंतर खाली तसंच वर मी दोन्ही बाजूला सेंटरला कट लावून घेतला. तसंच आता आपली ही जी स्लीव्ज आपण तयार केलेली आहे प्लेटवाली तिथं देखील मी सेंटरला कट लावून घेतला. आता तुम्हाला काय करायचं आहे, ही जी जेवढी काही बॉर्डर असेल तुमची तेवढ्याच बॉर्डरच्या मापाचं तुम्हाला बरोबर व्यवस्थित असा अस्तर देखील घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी अस्तर कशा पद्धतीने इथं लावून घेतलेला आहे. सर्वप्रथम तर माझी ही बॉर्डर लावून झाली, त्यानंतर आपल्याला बॉर्डरच्या खाली बरोबर असं अस्तर देखील ठेवून घ्यायचे आहे की आपल्या बाहीला एकदम परफेक्ट असा लुक मिळायला हवा आणि छान फिनिशिंग यायला हवी ह्यासाठी.
हे पहा, आता अस्तर लावल्यानंतर आपण यावरती एक दापटीप देणार आहेत. व्यवस्थित अशी दापटीप आपल्याला बॉर्डरवरती द्यायची आहे. बघू शकता एकदम जवळ घेऊन मी तुम्हाला दाखवते की जेणेकरून तुम्हाला पण प्रॉब्लेम यायला नको. आणि लेस जर असेल तुमची तर तुम्ही सीधी उलट बाजू बघा, म्हणजे सीधी उलट कशी खालची आणि वरची बाजू बघायची की स्लीव्जवरती नेमकं खालच्या दिशेला कुठली बाजू आहे हे देखील आपलं खूप महत्त्वाचं आहे. तसं चेक करतच आपण इथं लावू शकतो. आता इथं मी बरोबर बॉर्डर आपली व्यवस्थित सारखी आलेली आहे का असं मोजून घेतलेलं आहे. जेवढा काही एक्स्ट्राचा पार्ट येतो तो मी कट केला. आता इथं दंडघेरच्या निम्मे प्लस 2 इंचावर पॉईंट लावायचा, एक्स्ट्रा जे काही येतंय ते आपण असं कट करून घेतलेलं आहे. प्रॉपर आपल्याला स्लीव्ज आता इथं मिळालेले आहे. आता आहे आपलं खालचं बॉटम रेडी करायचं, म्हणजेच आपण इथं फ्रील लावून घेणार आहेत. तर 2 इंच फ्रील आपल्याला तयार करायचे आहे, त्यासाठी मी 3 इंचावरती पॉईंट लावलेला आहे. आणि हा जो काही कापड आहे हा पाव मीटर कापड म्हणजेच 25 सेंटीमीटर कापड मी कस्टमरकडून मागवून घेतलेला आहे, कारण त्यांना स्लीव्ज अशी बनवायची होती आणि ब्लाऊज पीसमध्ये ती बसतच नव्हती, कारण मग फ्रिलसाठी कापड शिल्लक राहिलेला नव्हता. तुम्ही बघितलंच असेल, आपण बाह्या कटिंग केलं तर अजिबात कापड शिल्लक राहिलेला नाही आहे. मग त्यालाच मॅच करत ब्लाऊज पीसला मॅच करत हा पाव मीटर कापड आणलेला आहे. तर बघा, फक्त फ्रिल बनवण्यासाठी 25 सेंटीमीटर कापड आपल्याला इथं लागलेलं आहे बरोबर. त्यासोबत ह्या ब्लाऊजला मी मागे जो बो बनवलेला आहे, ब्लाऊज देखील खूप सुंदर तयार केलेला आहे, मागे बोटनेक मी बनवलेला आहे, त्यामध्ये देखील आपण ह्या कापडचा थोडा वापर केलेला आहे. आता ह्या 3 इंच रुंदीच्या पट्ट्या मी कट करत त्यांना एका बाजूने फोल्ड करून घेते. एक बाहीसाठी पूर्ण एक पट्टी लागणार आहे अशी व्यवस्थित. इथं मी बरोबर 3 वर पॉईंट लावला. इथं देखील मी ओपनरच्या मदतीने एकदम बारीक एकदम छोट्या छोट्या अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर बघू शकता एकदम छोट्या छोट्या प्लेट्स आपण घेतले, तर किती सुंदर असा फ्रिलला आपल्याला इथं लुक मिळालेला आहे. तर तुम्हाला देखील अशा पद्धतीने प्लेट्स घ्यायच्या आहेत. मी ह्या ज्या 3 इंच रुंदीच्या पट्ट्या कट केल्या त्या मी जॉईन करून घेतलेल्या होत्या, पण बघा मला एक स्लीव्हसाठी फक्त एकच पट्टी इथं लागलेली आहे आणि दुसऱ्या स्लीव्हसाठी दुसरी लागणार आहे. आणि एक जी आपली पट्टी शिल्लक राहणार आहे त्यामध्ये मी बॅक पार्टवरती जी डिझाईन बनवलेली आहे, म्हणजे जो बो बनवलेला आहे मी त्या बोसाठी आपल्याला तो शो करायला लागणार आहे तिथं.
तर बघा आता इथं मी बरोबर मधून कट लावून घेतला आणि माझ्या इथं खाली दंडघेर म्हणजे स्लीव्जचं जे पार्ट आहे खालचा दंडघेरचा निम्मे प्लस 2 इंच किती येते असं मोजून आपण इथं ते अटॅच करून घेतोय. तर फ्रिल लावत असताना आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यावरती दापटीप देणार आहेत. तर दापटीप देत असताना संपूर्ण मार्जिन आपल्याला अशी आतमध्ये टाकायची असते आणि दापटीप ही आपली हा जो वर्कवाला पार्ट आहे ज्यावरती स्टोन आहेत त्याच पार्टवरती आपली दापटीप यायला हवी. फ्रिलवाल्या बाजूवर आपण दापटीप द्यायची नाही, कारण मग तशाने तुमच्या स्लीवचा लुक खराब होऊ शकतो. आता बघा इथं सिल्वर स्टोनचा वर्क आहे, तर मी कलर कॉम्बिनेशनमध्ये इथं सिल्वर कलरची लेस लावून घेणार आहे स्लीव्जवरती. बघू शकता अशा पद्धतीने एकदम परफेक्ट असा लुक आपल्याला इथं मिळणार आहे. आणि सिल्वर लेस लावत असताना मी धागा चेंज केलेला आहे, कारण मग लेसला आपल्याला फिनिशिंग मिळणार नाही. जर का तुम्ही धागा बदलून घेणार नाही तर मग फिनिशिंग तुम्हाला इथं मिळणारच नाही. फायनली आता आपली ही स्लीव्ज इथं कंप्लीट झालेली आहे. एकच स्लीव्ज मी तुम्हाला पूर्ण तयार करून दाखवलेली आहे. दुसरी स्लीव्ज देखील मी अशाच पद्धतीने तयार करणार आहे. वाव, किती सुंदर स्लीव्ज तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते, एकदम परफेक्ट लुक असा त्याला मिळालेला आहे. तर अशा पद्धतीची बाही डिझाईन तुम्ही पण बनवू शकता. आता ही बाही आपल्याला अटॅच कशा पद्धतीने करायची आहे ब्लाऊजवरती ते दाखवते. तर बघा ब्लाऊजचं संपूर्ण बॅक पार्ट तयार आहे. ह्या बाहीसाठी बघा अजून एक इथं महत्त्वाचा विषय सांगते तुम्हाला. आपण फिश कट दिलेला नाही कारण फुगा बाही आहे. फुगा बाही असल्यामुळे आपण याला फिश कट दिलेला नाही आहे. जेव्हा आपली एकदम फुगा बाही असते, अशी फुगलेला फुगा असतो तेव्हा आपल्याला फिश कट देण्याची गरज नसते. आणि पेपर आपल्याला बाही अटॅच करतो तोपर्यंत आपल्याला पेपर राहू द्यायचा आहे. आता यावरती देखील आपण दापटीप देणार. तर बघा जी दापटीप आपण देतोय ती दापटीप आपली संपूर्ण ब्लाऊजच्या बॉडी पार्टवरती येते. बाहीचा जो प्लेटेड भाग आहे तिथं आपण दापटीप घेत नाही आहे, पूर्ण ब्लाऊजच्या बॉडी पार्टवरती अशा पद्धतीने. आता आपण हा जो काही पेपर आहे तो काढून घेणार आहे. बघू शकता एकदम सुंदर असा पफ आपला इथं तयार झालेला आहे. त्यानंतर नेहमीसारखी फिटिंग मी इथं ब्लाऊजची करून घेणार आहे. तर मग मैत्रिणींनो ह्या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे. लवकरच तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम छान अशा पद्धतीत मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये ब्लॉक टाईप व्हिडिओ आहे आपला तो, तर त्यात मी संपूर्ण ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे ब्लाऊज अंगात घातल्यावर किती परफेक्ट लुक आलेला आहे हा देखील फोटो तुम्हाला बाजूमध्ये मिळालेला आहे. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.